1901 ते 1948 पर्यंत हैदराबाद गॅझेटमध्ये गोर बंजारा लंबाडा लमाण जातीची नोंद जमात अशी असून त्यानुसार तेलंगणा, आंध्र प्रदेशातील बंजारा लंबाडा जातींना अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळाले आहे. मात्र 1948 नंतर राज्य पुनर्रचनेदरम्यान मराठवाडासह विदर्भ, खानदेशचा भाग महाराष्ट्राला जोडल्यामुळे असलेले अनुसूचित जमातीचे आरक्षण संपुष्टात येऊन विमुक्त जातीच्या संवर्गात रूपांतरित करण्यात आले. त्यामुळे महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजावर ST आरक्षणाबाबत अन्याय झाला आहे. मात्र गेल्या काही दिवसात मराठा कुणबी एकच असल्याचे समजून हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देणारे असल्याचे फडणवीस सरकारने GR काढून जाहीर केले. त्याला अनुसरूनच महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जमातीचे STचे आरक्षण देण्याची मागणी हदगाव येथे गोरसेनेने निवेदनाद्वारे केली आहे.
हे जे एसटीचे पाच निकष आहेत, आहार, विहार आणि हे राहणीमान, यात ही जमात, आदिवासी जमात म्हणजे एक आगळी वेगळी, इतर जमातीपासून वेगळे, राहणीमान वेगळं आहे, याचं वागणूक वेगळं आहे. हे जे पाचही निकष आहेत, हे तंतोतंत आम्हाला लागू होतात. म्हणजे ह्या समाजाची बोलीभाषा वेगळी आहे, याचे सणवार सुद्धा वेगळे आहेत, पोशाख वेगळा आहे. आणि खानपान राहण म्हणलं तर तुम्ही म्हणशाल की खाणं काय, ते तुम्हाला सुद्धा माहीत नसेल. घेवर म्हणून असते आमच्यात, घेवर माहीत आहे का हे शब्द तुम्हाला? ते घेवर करून खातो आम्ही, सळोई करून खातो, हे माहीत नाही ना तुम्हाला? हे आमचे बारा बलुतेदार सुद्धा वेगळे होते. बारा बलुतेदार म्हणजे आमचे वारीक वेगळे, आमचे सोनार वेगळे, आमचे लोहार वेगळे, हा, आमचे ते जे असतील ते ढाले वगैरे वाजवणारे सुद्धा, आमचे भाट सुद्धा वेगळे आणि आजही आहेत ते. हे जे संस्कृती आहे, या संस्कृतीप्रमाणे पूर्ण भारत देशात आज बंजारा समाज आदिवासीत आहे, शेड्यूल कास्टमध्ये आहे, पण या महाराष्ट्रातच फक्त नाही. याचं कारण कसं झालं, काय झालं हे कळत नाहीये. हे आमचे मित्र आता सांगितलं की अनेक वर्षापासून आमची ही लढाई चालू आहे. 1920 पासून जर बघितलं, 41 पासून जर बघितलं, प्रत्येक गॅझेटमध्ये बंजारा समाज हा आदिवासीच आहे. महान तपस्वी रामराव महाराज या बंजारा समाजासाठी अनेक वेळा जंतर मंतर रोड असो, तुमचा आझाद मैदान असो की नागपूरचं हिवाळी अधिवेशन असो, अनेक वेळेस मी त्यांचा साक्षीदार आहे. आगायोगी तपस्वी रामराव महाराज आणि त्यांचे परमशिष्य दीक्षागुरु प्रेमसिंग महाराज यांच्यासोबत मी 21-21 दिवस उपोषणला दिल्लीला बसलो. त्यावेळेस सरोजा खापर्डे, अक्षर फर्नांडिस, सोनिया गांधी, एक वेळेस अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस पंतप्रधान होते, त्यांनी सुद्धा आश्वस्त केलं की आम्ही हे बंजारा समाज ओरिजिनल आदिवासी आहेत. आता तुम्ही बघता, तुम्ही मीडियावाले आहात, आतापर्यंत या देशात जे पंतप्रधान झाले ते महाराष्ट्रात आले, त्यांनी शेड्यूल कास्ट सोबत फोटो काढायचं म्हटलं, आदिवासीसोबत फोटो काढायचं म्हटलं तर बंजाराच्या बाईच्या वेशभूषेला जवळ घेऊन फोटो काढतात. आणि दुसऱ्या दिवशी बातमी येते इंटरनॅशनल, आदिवासियों के साथ ये हमारे प्राइम मिनिस्टर, येते की नाही? पण आम्ही आदिवासी म्हणून ओळखल्या जातो. पण अशी आमची खंत आहे, आमचं असं दुर्दैव आहे की आम्ही आदिवासी नाही.
या ठिकाणी नावानं आम्ही आदिवासी आहोत, पण सवलत आदिवासीची नाही. त्या आदिवासी समाजाची अंमलबजावणी व्हावी. कारण कुठलाही जरी बंजारा समाज पाहिलं दादा, या महाराष्ट्रातच नव्हे, भारतातला बंजारा समाज पाहिलं, आमची चालीरीती एक आहे, सणवार एक आहे, रोटीबोटीचा व्यवहार एक आहे, पोशाख एक आहे. तुम्ही म्हणतात की सणवार कसे? तुम्ही आदल्या दिवस होळी करता, दुसऱ्या दिवशी आम्ही होळी करतो. दिवाळी बाकीचे समाज आदल्या दिवशी करतो, आम्ही दुसऱ्या दिवशी करतो. आणि हे दुसऱ्या दिवशी जे होळी करणारा समाज पूर्ण भारतात एकाच दिवशी होळी करतो. बंजारा समाज गाणे एक आहेत, आमची भाषा एक आहे, रोटीबेटीचा व्यवहार एक आहे. एका बापाचे दोन पोर आहेत, एक आदिवासीमध्ये आहेत. आताच मी म्हटलं, जिवती तालुका, चंद्रपूर जिल्ह्यात 12 तांडे असे आहेत, 12.5 तांडे, की ज्यांच्याकडे आदिवासीची कास्ट आहे आणि एनटीची बी कास्ट आहे, ज्याला घरकुल तेलंगणातूनही भेटते आणि महाराष्ट्रातूनही भेटते. त्या आधारावर आमच्या मराठवाड्यातले हे जिल्हे जे आहेत, पाच सात जिल्हे, या लोकांना एसटी सवलत मिळावी, एवढंच बोलतो.
एकीकडे आता
1962 पासून आम्ही या मागणीचा सतत पाठपुरावा करत आलेलो आहे. या मागणीसाठी मोठे मोठे आंदोलन झाले आहेत. 2013मध्ये आपण जर बघितलं असेल तर बुलढाणा येथे लाखोच्या संख्येने गोरबांधव एका ठिकाणी या मागणीसाठी जमले होते. परंतु कुठेतरी या सरकारला द्यायचं नसेल किंवा आम्ही कुठेतरी कमी पडलो असेल, त्यामुळं हे आमच्या आजपर्यंत एसटी प्रवर्गात आम्हाला समाविष्ट करून घ्यावं ही मागणी आजपर्यंत पूर्ण झालेली नाही. परंतु आता बंजारा समाज खूप ताकदीने आणि एकजुटीने या मागणीसाठी एकत्र येत आहे. आणि आज जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसील कार्यालयाला, प्रत्येक कलेक्टर ऑफिसला, आयुक्तालयात, प्रत्येक ठिकाणी गोरसेनेच्या माध्यमातून आणि संपूर्ण समाज बांधवाच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. आणि आपल्या माध्यमातून मला एसटी बांधवांना सांगायचं आहे की बांधव, आमचा समाज कोणाच्या ताटातलं खाणारा आणि कोणाच्या ताटातलं हिसकावून घेणारा नाही आहे. आम्ही फक्त आमची मागणी अशी करतोय की जे एसटी प्रवर्गाला जे सुविधा आहेत, त्या सुविधामध्ये अ, ब, क, ड यानुसार वर्गवारी करून आम्हाला जे आमचं आरक्षण आहे त्या टक्केवारीच्या नुसार आम्हाला आरक्षण देण्यात यावं. तुमच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागू नये, तुमच्या आरक्षणाला धक्का लागून आम्हाला घ्यायचं पण नाही, फक्त आम्हाला त्या सुविधा मिळावं, अशा या प्रकारची आम्ही आज तहसीलदार मॅडम यांच्याकडून, तहसीलदारकडून यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन केलेलं आहे. आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर हे जे प्रस्ताव आहे केंद्र शासनाकडे पाठवावा आणि आमची मागणी लवकरात लवकर मान्य करावी. अन्यथा ज्या संख्येने आज आम्ही इथं फक्त निवेदन देण्यासाठी जमलो आहोत, यापेक्षा लाखोच्या संख्येने आमचे मोर्चे निघतील आणि या मोर्चाला सर्वस्वी जबाबदारी इथं शासन प्रशासन राहील.
या